Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण आज पुत्रदा एकादशीबद्दल जाणून घेणार आहोत. तुम्ही अजून माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, आवडली माहिती तर लाईक करा. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. उद्या पाच ऑगस्टला पुत्रदा एकादशी असणार आहे. ही सहा महिन्यातून एकदा असते. संतानप्राप्तीसाठी श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तुमच्याकडील बाळकृष्ण, विठ्ठल किंवा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचे स्वरूप असलेल्या कोणत्याही मूर्तीची पूजा तुम्ही करू शकता. सर्वप्रथम पंचामृताने अभिषेक करावा, तुळशीपत्र अर्पण करावे, व्यंकटेश स्तोत्राचे पठण श्रवण तुम्ही करू शकता. व्यंकटेश स्तोत्राचे स्तोत्र हे भगवान श्रीहरी विष्णूंचे स्वरूप असलेल्या व्यंकटेश देवाला समर्पित आहे. उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी रात्री बारा नंतर तुम्ही एक दिवसीय, तीन दिवसीय किंवा एकवीस दिवसीय पठण करू शकता. त्याआधी सकाळी देवपूजेनंतर श्रीहरी विष्णूंना सांगावे की हे स्तोत्रपठण मी कोणत्या कारणासाठी करणार आहे आणि संकल्प करावा. दिवसभर उपवास करावा. रात्री स्वच्छ वस्त्रे परिधान करून रात्रीचे स्तोत्रपठण करावे. पुत्रदा एकादशी या नावातच पुत्र संतानप्राप्ती असणारी सेवा किंवा व्रत. जर कोणत्याही दाम्पत्यास संतानप्राप्तीसाठी पुत्रदा एकादशीची सेवा करायची असेल तर भगवान श्रीहरी विष्णू व माता लक्ष्मीची आराधना करणे आवर्जून केलीच पाहिजे. भगवान श्रीहरी विष्णू कोण विष्णूंना कोणत्याही पिवळी वस्त्रे, फुले, पिवळी फुले अर्पण करावी. आपण स्वतःही पिवळी वस्त्रे परिधान करावी. हळदीचा तिलक कपाळाला लावावा. उपवास करावा. विष्णू सहस्त्रनामावलीचा अखंड जप करावा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. केळीच्या झाडाची पूजा केली जाते. या दिवशी पिवळी वस्त्रे, पिवळी मिठाई, जेवण दान जरूर करावे. याशिवाय हळदीचे जल म्हणजे तांब्यावर पाण्यात हळदी मिक्स करून त्याचे पाणी घरी शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मकता जाऊन सुख समृद्धी वाढेल. घरी श्रीहरी विष्णू प्रसन्न होऊन माता लक्ष्मी पण घरात वास करेल. पुत्रदा एकादशीला रात्री जागरण करावे. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करावे. श्रीकृष्णाचा संतान गोपाल मंत्राचा जप करावा. तुम्ही चाळीस दिवसाची गोपाळ सं संतान गोपाळ मंत्राचा श्रीकृष्णाचा जपाची सेवा करू शकता.
या सेवेमुळे आणि वैद्यकीय योग्य उपचारामुळे दाम्पत्यास लवकर संता संतानप्राप्तीचे योग जुळून येतात. आशा करते मी दिलेली माहिती आपणास उपयुक्त ठरेल. ओम साईराम.